इयत्ता दहावीच्या दृष्टिकोनातून नववीला सुद्धा आपल्याला नववीचे जवळपास आठ गुणांसाठी प्रश्न विचारले जाणार आहेत. पहिला जो प्रश्न आहे तो संपूर्ण नववीवरती आधारित आहे, पहिला ए आणि पहिला बी. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने आपण इयत्ता नववीतील कुठले कुठले प्रश्न किंवा कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात दहावीला बोर्डाच्या परीक्षेला, त्या संदर्भातले प्रश्न आता आपण पाहणार आहोत. आणि हे जे लेक्चर्स आहेत किंवा हे जे प्रश्न आहेत ते आता नववीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, कारण नववीची जी वार्षिक परीक्षा आहे त्या वार्षिक परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला संपूर्ण सिलेबसचा अभ्यास करायचा आहे. ओके, तर दहावीच्या दृष्टीने आणि नववीच्या दृष्टीने दोन्ही दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आहेत. सर्वात पहिला प्रश्न बघा, संच प्रकरणातले काही प्रश्न आहेत. आपण वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये दररोज आपण काही प्रश्न आपण पाहणार आहोत. इथे कोणताही एक संच यादी पद्धतीने आणि गुणधर्म पद्धतीने लिहा. Write any set in roster method and set builder method, दोन्ही प्रकारच्या मेथडमध्ये लिहायचा. कुठलाही एखादा संच तुम्हाला आवडेल तो लिहा. समजा मी ए संच लिहिला, ए I O U E, हे काय आहे? इंग्रजीमधील स्वर आहेत. ओके, इंग्रजीमध्ये स्वर्स आहेत, vowels in the English alphabet. Okay, इंग्रजीमधील स्वर आहेत. हा झाला यादी पद्धतीने लिहिला मी. ही कुठली पद्धत झाली? यादी पद्धत. यादी म्हणजे डायरेक्ट लिस्ट बनवणे, यादी बनवणे, सगळेच्या सगळे घटक लिहिणे. आता दुसरी पद्धत कुठली? गुणधर्म पद्धत, तिला सेट बिल्डर मेथड आपण म्हणतो. हिलाच म्हणतो लिस्टिंग मेथड किंवा रोस्टर मेथड. आता पुढच्या पद्धतीने जर आपल्याला हा ए सेट लिहायचा असेल तर एक्स हा अशा एक्सचा संच आहे की एक्स हा इंग्रजी वर्णमालेतील तीन स्वर आहे. काय आहे? स्वर आहे. Vowels in English alphabet. का आलं? ही कुठली पद्धत झाली? गुणधर्म पद्धत. पद्धत हा जो आहे संच, आपण एकच संच तो दोन्ही प्रकारे लिहिला. इथं तुम्हाला असं वाटलं आठवड्यातील वार लिहा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. ओके, मग तुम्ही लिहू शकता एक्स अशा एक्सचा संच की तो आठवड्यातील वार आहे. किंवा तुम्ही इंद्रधनुष्यातील रंग लिहू शकता, किंवा तुम्ही दोनाचा पाढा लिहू शकता, समसंख्या लिहू शकता, विषम संख्या लिहू शकता. म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारचा संच इथं लिहू शकता. इथं विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरं वेगवेगळी असू शकणार आहेत. पुढचा प्रश्न आहे की खालील संच यादी पद्धतीने लिहा. आता जे काही दोन संच इथं दिलेत ए आणि बी, ह्या दोघांना सुद्धा यादी पद्धतीने लिहायचे, कुठल्या लिस्टिंग मेथडने लिहायचे किंवा रोस्टर मेथड. इंग्लिशमध्ये येईल write following sets in roster method or listing method. तर यादी बनवायची, कोणाची यादी बनवायची बघा, ए बरोबर कॉम्प्लिमेंट या शब्दातील अक्षर, म्हणजे कॉम्प्लिमेंट हा शब्द कुठल्या कुठल्या अक्षरापासून बनलाय ती सगळी याच्यात लिहायची, फक्त रिपिटेशन नको. जो डबल आला त्याला एकदाच लिहायचा. आता कोण आहे? सी, सी लिहिला, ओ, ओ लिहा, एम लिहा, पी लिहा, एल लिहा, आता ई पण लिहा.
आता एम ऑलरेडी लिहिलाय, डबल नाही लिहायचा. ई पण लिहिला गेलेला आहे, एन नाही लिहिला, एन लिहा आणि टी लिहा. आलं लक्षात? हे काय झालं बाबा, आपण यादी बनवली रोस्टर मेथडने लिहिलं, समजलं? पुढचा, मानवाच्या सर्व ज्ञानेंद्रियाचा संच, ज्ञान इंद्रिय. ओके, ज्ञानेंद्रिय कुठली? ज्याच्यापासून आपल्याला आजूबाजूच्या परिसराचं ज्ञान मिळतं. डोळे एक ज्ञानेंद्रिय, कारण डोळ्याने आपल्याला काय करतं, आजूबाजूच्या गोष्टी दिसतात, बरोबर, आपल्याला जाणवतं. नाक, नाकामुळे काय कळतं आपल्याला, स्मेल कळतो, वास कळतो. नाक हे आपलं एक ज्ञानेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय. त्याच्यानंतर त्वचा, त्वचेमुळे काय करतं, पाणी थंड आहे का गरम आहे, आजूबाजूचं वातावरण कसं आहे, थंडीमध्ये थंडी वाजते, उन्हाळ्यात गरम होतं, म्हणजे त्वचा ही सुद्धा आपलं एक ज्ञानेंद्रिय आहे. त्याच्यानंतर जीभ, जिभेमुळे आपल्याला चव कळते, ती जीभ आपले एक ज्ञानेंद्रिय आहे. आणि आणखी एक ज्ञानेंद्रिय कान आहे, त्या कानाने आपल्याला आवाज येतो. अशी ही पाच जी आहेत ती आपली ज्ञानेंद्रिय आहेत. डोळे, नाक, त्वचा, त्वचा झाले, त्वचा, जीभ आणि कान. ओके, याच्यामध्ये आपले I, nose, त्याच्यानंतर आपली स्किन, त्याच्यानंतर टंग आणि नंतर इयर्स. ओके, हा झाला आपण हे जे संच आहे ते यादी पद्धतीने लिहिले, गुणधर्म पद्धतीत दिले होते. आता हा तिसरा जो प्रश्न आहे, इथं काय करायचं आहे, पुढील संच गुणधर्म पद्धतीने लिहायचं. आता उलट लिहायचं गुणधर्म. आता हे एक एकाचा वर्ग आहे, एक चार नऊ सोळा पंचवीस छत्तीस एकोणपन्नास आणि शंभर पर्यंत. ह्या कुठल्या संख्या आहेत, तर या कशाचा ना कशाचा तरी वर्ग आहेत, बरोबर. या वर्ग आहेत, एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग, चाराचा वर्ग, पाचाचा वर्ग, सहाचा वर्ग, साताचा वर्ग पासून दहाच्या वर्गापर्यंत आहे. मग आता इथे तुम्हाला एक सूत्र कुठलं तयार होऊ शकते, तर बघा, एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग, चाराचा वर्ग, पाचाचा वर्ग, डॉट डॉट दहाच्या वर्गापर्यंत आहे, बरोबर. म्हणजे इथं कशाचा तरी वर्ग आहे, प्रत्येक संख्येचा वर्ग, म्हणजे बदलणाऱ्या संख्या आहेत एक दोन तीन चार पाच सहा, यांना एन म्हण, एनचा वर्ग आहे, बरं. इथं संख्यांचा वर्ग आहे, एन वर्ग हे सूत्र आहे. मग आपण काय लिहू शकतो इथं बघा, ए बरोबर असं लिहायचं, एक्स अशा एक्सचा संच की एक्स काय आहे, एनचा वर्ग आहे. काय आहे, एनचा वर्ग. एनचा वर्ग म्हणजे एनच्या जागेवर कोण असेल, एक असेल तर एकाचा वर्ग येईल एक, एनच्या जागेवर दोन घेतले तर दोनाचा वर्ग येईल चार, एनच्या जागेवर तीन घेतले तर तीनाचा वर्ग येईल नऊ, एनच्या जागेवर चार घेतले तर चाराचा वर्ग येईल सोळा. मग अशा एनच्या जागेवर एक पासून दहा पर्यंतच्या संख्या घ्यायच्या, बरोबर. कुठल्या संख्या घ्यायच्यात, एक दोन तीन चार डॉट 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 दहा पर्यंत. आता या सगळ्या नैसर्गिक संख्या आहेत, नॅचरल नंबर आहे, म्हणून N belongs to natural number, N ही नैसर्गिक संख्या आहे आणि ती किती आहे, दहा पर्यंतची आहे, म्हणजे अकरा पेक्षा लहान आहे. N is less than eleven, अकरा पेक्षा लहान आहे असं लिहू शकतो, किंवा दहा आणि दहा पेक्षा लहान असं लिहिलं तरी चालेल. तर खाली रेष मारून दहा लिहिलं तरी चालेल, हे पण बरोबर आहे. लक्षात आलं, दिलेला संच यादी पद्धतीत होता, त्याला आपण कुठल्या पद्धतीमध्ये लिहिला, गुणधर्म पद्धतीत लिहिला. आता रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे सगळे काय आहेत रे, महिने आहेत, वार आहेत का काय आहेत?
वार.
वार आहेत. कशातले वार आहेत? आठवड्यातील वार आहेत. आठ वडा, मग आठ वार नसतात, वार आहेत सात, पण आपण म्हणतो आठवडा. ठीक आहे, काय हरकत नाही. मग आता लिहायचं बी बरोबर एक्स हा अशा एक्सचा संच आहे की एक्स काय हा आठवड्यातील आठवड्यातील काय आहे? वार आहे, आठवड्यातील वार आहे. जर इथं महिने पण देऊ शकतात, महिन्यातील वर्षातील महिना आहे. ओके, आता आणखी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे जे कंस आहेत ना महिरपी कंसच पाहिजे, असा कंस नाही चालणार, असा कंस पण नाही चालणार, हा महिरपी कंसच पाहिजे असा. या महिरपी कंसामध्येच आपल्याला हे सगळं लिहायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल. तर अशा प्रकारे ही संच प्रकरणातली काही गणित आहे, सोपी आहे. एक एक दोन दोन गुणांचेच प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात इयत्ता दहावीला बोर्डाच्या परीक्षेला. ओके, नववीवर आधारित. पुढचा आपल्याकडे प्रश्न आहे या संच प्रकरणामधलाच आहे की खालीलपैकी कोणते संच रिक्त संच आहेत. रिक्त म्हणजे रिकामे, एम्प्टी सेट, म्हणजे ज्याच्यामध्ये कुठलाच घटक नाहीये त्याला रिक्त संच म्हणतात. बघा, ए हा अशा याचा संच आहे की ए ही शून्यापेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या, म्हणजे नॅचरल नंबर. नैसर्गिक संख्यांची सुरुवात कुठून होते? एक, दोन, तीन, चार, पाच या नैसर्गिक संख्या. आता एक पासून पुढे नैसर्गिक संख्या सुरू होतात. आता एकापेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या आहे का? एकापेक्षा लहान नैसर्गिक संख्या नसतात. नैसर्गिक संख्येची सुरुवात एक पासून होते. एकच्या अगोदर शून्य येतो, पण शून्य ही नैसर्गिक संख्या नाहीये. त्याच्या अगोदर वजा एक येतो, वजा एक पण नैसर्गिक संख्या नाहीये. म्हणजे एकापेक्षा लहान नैसर्गिक संख्या कुठलीच येणार नाही. मग याच्यात काय येईल का? शून्यापेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या आपण लिहू शकतो का? नाही लिहू शकत ना. म्हणजे हा संच रिकामा असणार आहे, म्हणून इथं लिहिणार की आपण बाबा हा संच रिक्त संच आहे. ओके, समजलं तुम्हाला रिक्त संच का आहे, एम्प्टी सेट? कारण सांगितलंय की शून्यापेक्षा लहान नैसर्गिक संख्या, शून्यापेक्षा लहान सांगितलं, एकापेक्षा नाही, शून्यापेक्षा लहान, आणि शून्यापेक्षा लहान नैसर्गिक संख्या नाही. नैसर्गिक संख्या सगळ्या शून्यापेक्षा मोठ्या आहे, बरोबर. आता पुढचा प्रश्न, एक्स वर्ग बरोबर शून्य, मग एक्स बरोबर किती येणार रे इथं? बघा, एक्स वर्ग बरोबर शून्य, मग एक्स बरोबर किती? शून्याचं वर्गमूळ शून्य, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी येणार ना, बी बरोबर आतमध्ये शून्य येणार, बरोबर ना. काहीच नाही आला असं आहे का? शून्य सुद्धा एक अंक आहे, म्हणून इथे एक येतोय. नंबर ऑफ बी बरोबर एक आहे, म्हणजे हा रिक्त संच आहे का? नाहीये, हा शांत संच याला म्हणू शकतो, हा रिक्त संच नाही, म्हणून हा रिक्त संच नाही. मी शॉर्टकट मध्ये इथं लिहितोय, तुम्ही व्यवस्थित लिहायचं, फक्त समजण्यासाठी मी तुम्हाला इथं सांगतोय. एच्या खाली डॅश करून लिहायचं हा रिक्त संच आहे, कारण याच्यात काहीच येणार नाही, आणि बीच्या खाली इथं डॅश करून लिहायचं हा रिक्त संच नाही. आता पुढचा, पुढीलपैकी शांत संच आणि अनंत संच ओळखायचा.
बरं, शांत संच म्हणजे काय की ज्या संचातील घटक आपण मोजू शकतो, फायनाइट सेट. आणि अनंत संच म्हणजे ज्या संचातील घटक आपण मोजू शकत नाही. आता बघा दिलाय पाचवा ए दिलाय एक्स हा अशा एक्सचा संच आहे की एक्स ही बघा दहा पेक्षा लहान आहे. किती? दहा पेक्षा लहान नैसर्गिक संख्या कुठल्या आहेत? दहा पेक्षा लहान नैसर्गिक संख्या ए बरोबर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ येणार, बरोबर ना? एवढ्याच येतील ना नैसर्गिक संख्या. दहा पेक्षा लहान नैसर्गिक संख्या एक पासून नऊ पर्यंत. मग या संख्या तुम्ही मोजू शकता का सगळ्या? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आहे, त्या मोजू शकतो. म्हणजे हा कुठला संच आहे? शांत संच. याच्यातले सगळे घटक आपण मोजू शकतो, म्हणून हा जो आहे तो शांत संच आहे. ओके, समजलं? आता पुढचा जो आहे बी, तो वाय हा अशा वायचा संच आहे की वाय जी आहे ती वजा एक पेक्षा लहान आहे. काय आहे? वजा एक पेक्षा लहान पूर्णांक संख्या. आता वजा एक पेक्षा लहान संख्या कुठल्या येतात? वजा एक पेक्षा लहान वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच, वजा सहा, वजा सात, कुठपर्यंत आहे? वजा आठ, वजा नऊ, वजा दहा, वजा अकरा, वजा बारा, अनंतापर्यंत जाऊ शकतो. गाडी थांबेल का? असं सांगितलं की बाबा वजा बारा पर्यंतच लिहा, वजा पन्नास पर्यंतच लिहा, बरोबर? म्हणजे इथं गाडी तुमची स्टॉप होणार नाही, म्हणजे संख्या आपण मोजू शकत नाही किती असतील त्या. म्हणजे हा कुठला संच झाला? अनंत संच. त्याला आपण म्हणू शकतो इनफायनाइट सेट, अनंत संच. आकाशातील तारे अनंत संच. आता सहावा ए बरोबर एक, दोन, तीन, सात. तर ए चे तीन उपसंच लिहायचे. ए चे उपसंच, उपसंच म्हणजे बघा ज्याच्यामध्ये एक, दोन, तीन, सात असे आकडे येतील ते. उपसंच म्हणजे काय बघा, समजा माझ्याकडे पी आहे, पी मध्ये एक, दोन हे आकडे आहेत आणि क्यू आहे, क्यू मध्ये एक, दोन, तीन, चार हे आकडे येतात. आता पी मधला एक क्यू मध्ये येतोय, पी मधला दोन पण क्यू मध्ये येतोय, म्हणजे पी मधले सगळ्याच्या सगळे घटक क्यू मध्ये येत असतील तर पी जो आहे तो काय झाला? क्यू चा उपसंच झाला. पी काय झाला? उपसंच झाला कोणाचा? क्यू चा. तसंच ए चे उपसंच लिहायचे, म्हणजे उदाहरणार्थ मी असं लिहिलं बी, बी बरोबर काय लिहिणार? एक, दोन, तीन, म्हणजे बी मधले सगळे घटक ए मध्ये येतात, म्हणजे बी उपसंच झाला, बरोबर? याच्यातलेच आकडे लिहायचे कुठले. समजा सी लिहिला, सी लिहा बाबा दोन तीन सात लिहा, दोन तीन सात लिहिला, बरोबर? सी ए चा उपसंच. त्याच्यानंतर डी पण लिहू लिहिला, समजा मी डी बरोबर लिहिला दोन आणि तीन लिहिला नुसतं तरी चालेल. असे तुम्ही भरपूर उपसंच लिहू शकता. परीक्षेला विचारलं तीन तर तीन लिहा, चार विचारलं तर चार लिहा, एक विचारलं तर एक लिहा. समजलं? सबसेट. आता इथं हा प्रश्न बघा, नंबर ऑफ ए पंधरा दिलाय, नंबर ऑफ ए संयोग संच बी एकोणतीस दिलाय आणि नंबर ऑफ ए छेद संच बी सात आहे, तर नंबर ऑफ बी काढायचं. मग आपल्याला इथं सूत्र आहे बघा, number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. दहावीच्या मुलांनी आताच समजून घ्या नीट, घरी जाऊन काय अभ्यास करायची गरज नाही पडली पाहिजे. Number of A union B किती आहे? एकोणतीस आहे. इथं लिहिलं एकोणतीस, हे सूत्र पाठ करून ठेवा. नंबर ऑफ दोन मार्काला येऊ शकतो प्रश्न. नंबर ऑफ ए किती? पंधरा आहे, अधिक नंबर ऑफ बी आपल्याला काढायचं आहे आणि वजा ए इंटरसेक्शन बी किती आहे? सात आहे. ओके, म्हणून एकोणतीस जसेच्या तसे, पंधरातून सात गेले आठ, आठ अधिक नंबर ऑफ बी, आता आठ अधिक इकडे आले वजा, म्हणून लिहिणार एकोणतीस वजा आठ बरोबर नंबर ऑफ बी. म्हणून आपल्याकडे नंबर ऑफ बी बरोबर किती? एकोणतीस मधून आठ गेले एकवीस, नंबर ऑफ बी ची किंमत एकवीस. समजलं? म्हणजे अशा प्रकारे हे आपण काढू शकतो इथं. कळालं का? आता हा प्रश्न पण जरा सोपा आहे. याच्यात काय सांगितलंय? एम दिलाय, एन दिलाय, तर एम युनियन बी आणि एम इंटरसेक्शन बी म्हणजे एम संयोग संच एन. संयोग संच म्हणजे सगळे लिहायचे. एम एम मध्ये दिले एक तीन पाच, एन मध्ये तीन पाच सहा सात आठ. संयोग म्हणजे सगळे, ए मधले पण एम मधले पण लिहायचे आणि एन मधले पण लिहायचे सगळे. फक्त जो डबल आला ना त्याला एकदाच लिहायचं. कळालं? बघा पहिले ए मधले लिहू, एक तीन पाच, एक लिहिलं, तीन लिहिलं, पाच लिहिलं. आता एन मधले लिहू, तीन ऑलरेडी आहे, पाच ऑलरेडी आहे, सहा लिहा, सात लिहा, आठ लिहा. कळालं? त्याच्यानंतर एम इंटरसेक्शन एन म्हणजे एम छेद संच एन. छेद म्हणजे काय? दोघांमध्ये समान आहेत तेच लिहायचे. छेद म्हणजे समान, कोण कोण समान आहे? इथं तीन आहे, इथं तीन आहे, लिहा तीन, इथं पाच आहे, इथं पाच आहे, लिहा पाच. तर अशा प्रकारचे जे प्रश्न आहे संच या प्रकरणावरती हे सगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात, ते आपण इथे प्रश्न पाहिलेले आहेत. ओके, पुढच्या आपण याच्यामध्ये भागामध्ये आपण काय करू, भाग सॉरी दुसऱ्या प्रकरणावरती कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याच्या दहावीच्या दृष्टीने त्याच्यावरती आपण चर्चा करू. ओके, शेवटचं वाक्य ते युट्यूब वाल्यांसाठी असतं, दुसरा भाग म्हणजे.